भैया नमस्ते.
हा नमस्ते नमस्ते भरणे मामा.
हा बोला की बोला की बोला की.
हा प्रभाकर भैया देशमुख बोलतोय, जनहित शेतकरी संघटना अध्यक्ष.
हा बोला की भैया, बोला की. माझा मामा
मामा, एक दुःखद आणि धक्कादायक घटना आहे बार्शी तालुक्यातली आपल्या दहिटणे गाव आहे तिथल्या दहिटणेमध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
काय हो?
लक्ष्मण गावसाने म्हणून नाव आहे त्यांचं, लक्ष्मण गावसाने.
हा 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 हा
आणि त्यांना मग कुटुंब आहे, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मुलगी बार्शीला कॉलेजला असते आणि मुलगा पॉलिटेक्निकला ह्याला आहे आपल्या ह्याला उस्मानाबाद धाराशिवला.
हा हा
आणि ती कुटुंबाची आर्थिक परिस्थिती गरिबीची आहे. मग त्यांना अजून शासनानं दखल घेतलेली नाही, कुठलंही सहकार्य नाही त्यांना.
लगेच लगेच सांगतो लगेच सांगतो. बार्शीला अं, तहसीलदार कोण आहे बार्शीला?
शेख शेख आहे, शेख शेख
हा आणि मामा तुम्ही पण
मी लगेच कॉन्टॅक्ट
आणि कारी
स्वतः पालकमंत्र्यांना बोलून, मुख्यमंत्री आणि अजितदादा पवार साहेबांना आपल्या बोलून, दादांना शेतकऱ्याबद्दल तळमळ आहे मामा, आणि तुम्ही पण तळागाळातले
कारी
मी सांगतो भैयाला, शंभर टक्के सांगतो मी.
आमच्या सोलापूर जिल्ह्याचा आदर्श पालकमंत्री म्हणून भरणे मामा काम केले.
भैया
आणि दुसरं बार्शी तालुक्यातले कारीज एक शेतकरी, एक कारीज शेतकरी, त्यांनी पण आत्महत्या केलेली आहे पाच सहा दिवस झाले.
शरद
काय नाव काय नाव काय नाव?
शरद भागवत गंभीर भागवत
त्यांचं शरद गंभीर, शरद भागवत गंभीर,
एक मिनिट. शरद गंभीर, शरद गंभीर, हा
शरद भागवत गंभीर. तर त्यांना पण भरत गोगावले साहेब भेटायला गेलते, पण त्यांना कुठली मदत केली नाही.
शरद भागवत गंभीर.
त्यांनी पन्नास हजार रुपये दिलेत भरत गोगावले साहेबांनी, रोजगार हमी मंत्री, परंतु बाकीची मदत त्यांना पोहोचलेली नाही.
हा हा
तो थोडा आधाराची गरज आहे सध्या. ह्या अतिवृष्टीचा परिणाम म्हणून त्यांनी आत्महत्या केली.
लगेच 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 सूचना देतो तहसीलदार कलेक्टर, लगेच सूचना देतो.
हा थोडं बोलून हे करा भरणे मामा, आणि तुम्ही पण भेट द्या
खूप लहान आहेत लेकरं.
लगेच तुमचा फोन ठेवला की लगेच करतो मी, लगेच फोन ठेवला लगेच करतो मी.
वेळ काढून एक दिवशी. मामा तुम्ही पण एक दिवशी वेळ काढून त्या कुटुंबाला भेट द्या बार्शी तालुक्यात. हं? वेळ काढा तुमची, पळापळ्या राज्यात सगळीकडेच परिस्थिती अतिवृष्टीची.
चालतंय चालतंय, नक्की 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 करतो करतो. ओके ओके करतो ओके.
चालेल चालेल बरं मग त्या दुःखाचं तेवढं पुण्य घ्या त्या लेकरा बाळाचं मामा. चालेल बरं.